बांधकाम कामगारांच्या योजनेत बोगस कामगारांची एंट्री या संबंधित प्रकरणावर अधिकारी चौकशी करून दोषींवर कारवाई करतील का, असा संतप्त सवाल कामगारांनी केलाय. इमारत आणि इतर बांधकाम कामगारांकडे मंडळाकडे बांधकाम कामगारांची नोंदणी केली जाते. या नोंदीत कामगारांना वेगवेगळ्या सुमारे बत्तीस योजनांचा लाभ मिळतो. या योजनांच्या लाभावर डोळा ठेवून नोंदणीच्या अटी आणि नियमातील पळवाटांचा आधार घेत सहाय्यक आयुक्त कार्यालयात बोगस बांधकाम कामगारांची नोंद करणाऱ्या ठेकेदारांची चौकशी करण्यात यावी. यातील बहुतांश ठेकेदारांनी मोठ्या संख्येनं कामगार आपल्याकडे कामाला असल्यानं इंजिनियरकडून शिक्के कामगारांना दिले आहेत. चारशे रुपये घेऊन ऑनलाईन फॉर्म आणि इंजिनियरचा शिक्का मारून बोगस नोंदणी होत असल्याचे चित्र समोर आले आहे. आता या कामगारांचे वेतनपत्रक, हजेरीपट इत्यादी सर्व रेकॉर्ड तपासणी करावे, त्यामुळे बोगस कामगार नोंदी सापडतील आणि दोषी इंजिनियर व ठेकेदारावर कारवाई करावी अशी मागणी कामगार संघटनांनी केली आहे. Mahanews सेवन करिता ब्युरो रिपोर्ट, नंदुरबार.
Londhe Jewelers in Gokulpeth, Nagpur is a recognized name in the city since nineteen ninety-two. They have been making the finest pieces of jewelry for over generations.